नमस्ते मित्रांनो, Rashi Vishva या चॅनलवरती आपले स्वागत. चला तर मग जाणून घेऊया या चार अक्षरापासून नाव असणाऱ्या व्यक्ती असतात अत्यंत रागीट. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार राशी तीन प्रकारे ओळखल्या जातात. पहिली ग्रहांच्या नक्षत्राची गणना करून काढली जाते, त्यांना चंद्र राशी म्हणतात. दुसरी तुमच्या जन्मतारखेनुसार काढली जाते, त्याला सूर्य राशी म्हणतात. आणि तिसरी तुमच्या नावाच्या पहिल्या अक्षरावरून काढली जाते, त्याला नावराशी म्हणतात. या सर्व राशी एखाद्या व्यक्तीच्या जीवनावर कोणत्या ना कोणत्या प्रकारे परिणाम करतात. चला तर मग जाणून घेऊया त्याच राशीबद्दल ज्यांचा स्वभाव अत्यंत रागीट मानला जातो. बी अक्षर. ज्या लोकांचे नाव बी अक्षरापासून सुरू होते ते अत्यंत रागीट स्वभावाचे असतात. या लोकांमध्ये तग धरण्याची क्षमता नसते. थोडीशी चुकीची गोष्ट पाहून त्यांना राग येतो. कधी कधी ते रागाच्या भरात खूप मूर्खपणाच्या गोष्टी बोलतात. पुढे या वागण्यामुळे त्यांनाही खूप त्रास सहन करावा लागतो. एच अक्षर. ज्या लोकांचे नाव एच अक्षराने सुरू होते त्यांना त्यांचा स्वाभिमान खूप आवडतो. असे लोक त्यांच्या स्वाभिमानासाठी कोणत्याही थराला जाऊ शकतात. त्यांच्या रागावर त्यांचे नियंत्रण नसते. जरी हे लोक खूप भावनिक असतात आणि ज्यांच्याशी ते जुळतात ते त्यांच्यासोबत पूर्ण एकनिष्ठेने नाते निभावतात. त्यांना त्यांच्या आवडत्या लोकांसाठी काहीही ऐकायला आवडत नाही. यल अक्षर. यल अक्षर असलेल्या लोकांना त्यांचा मुद्दा समजून देण्याची सवय असते. त्यांचा राग त्यांच्या नाकावर असतो. पण जर कोणी प्रेमाने त्यांची काळजी घेतली तर ते सुद्धा शांत होतात. त्यांना कोणाबद्दल वाईट भावना नाहीत, पण त्यांना स्वतःबद्दल आणि त्यांच्या जवळच्या लोकांबद्दल काहीही चुकीचे ऐकायला आवडत नाही. पी अक्षर. पी अक्षर असणारे लोकसुद्धा खूप रागीट स्वभावाचे असतात.
एकदा त्यांना राग आला की शांत करणे खूप कठीण असते. पण हे लोक मनाचे स्वच्छ असतात. त्यांच्या मनात कोणाबद्दल चुकीची भावना नसते. त्यांना कोणाचे दुःखही पाहवत नाही. धन्यवाद. अशीच माहिती दररोज ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.